नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे जे सेमी गव्हर्नमेंटचा MBBSचा अगदी कट ऑफ घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. तर जो आपल्या महाराष्ट्रामध्ये 85% कोठा जो असतो, त्याच्यामध्ये अगदी सेमी गव्हर्नमेंटसाठी expected cut off category wise किती राहू शकणार आहे, त्याच्याबद्दल पण अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आपल्याला हवं आहे यावर्षी, तर तुमच्यासाठी किती मार्काची रेंज आवश्यक असणं आवश्यक आहे. आणि मी तुम्हाला हे अगदी लास्ट राऊंडपर्यंत अगदी तुम्हाला मिळू शकतं त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. लास्ट राऊंडपर्यंत म्हणजेच आपल्याला त्याला आपण मॉपअप राऊंड असं म्हणतो. तर त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, अगदी कॅटेगरी वाईज अगदी मी तुम्हाला सांगत आहे. तर इथे मी पूर्णपणे कॅटेगरी काढलेलीच आहे. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला 470 एवढे मार्क येत असतील अगदी, तर त्याही विद्यार्थ्यांना अगदी महाराष्ट्रामध्ये 85% कोठ्यामधून अगदी तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटचं MBBS college ह्यावर्षी मिळण्याचे 100% चान्सेस असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. कारण खूप साऱ्या मला पॅरेंट्सचे मेसेज येतात की मॅडम, तुमचा कट ऑफचं थोडंसं व्हेरिएशन कमी आहे किंवा हे असं म्हणून थोडे कमेंट्स पण येत आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, मी अगदी तुम्हाला ह्या माझ्या यूट्यूबच्या मार्फत सांगू इच्छिते की ह्यावर्षीसुद्धा अगदी गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस येणार आहेत. त्यामुळे अगदी सीटसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही इथे कट ऑफ असा जाऊ शकतो. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी 3 ते 5 प्लस मायनस मार्क धरून चला, म्हणजे तुम्ही अगदी पूर्णपणे सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ही खूप गुड न्यूज असणार आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये अगदी सेकंड थर्ड राऊंडमध्ये गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेज येणार आहेत. त्यामुळे प्रत्येक कॉलेजला 150चा असा इंटेक असणार आहे. त्यामुळे सीट्स ह्या वाढणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर OBCच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा 469 एवढा कट ऑफ राहू शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा 3 आणि 5 असे हे प्लस मायनस मार्क धरून चला. SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 469, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 462, NT1च्या विद्यार्थ्यांना 432, NT2च्या विद्यार्थ्यांना 470 आणि NT3च्या विद्यार्थ्यांना सुद्धा 470. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अगदी 3 ते 5 प्लस मायनस तुम्ही धरून चला. आणि आपले जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी 415 असा राहू शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा 3 आणि 5 एवढे प्लस मायनस मार्क धरून चला. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा 280, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्लस मायनस 3 आणि 5 असं धरून चला. म्हणजे तुम्ही अगदी सेफ झोनमध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला जर ह्या मार्क रेंजमध्ये तुम्हाला येत असतील आपापल्या कॅटेगरीनुसार, तर तुम्हाला 100% विद्यार्थी मित्रांनो आपल्याला महाराष्ट्रामध्ये 85% कोठ्यामधून सेमी गव्हर्नमेंटचं MBBSचं कॉलेज मिळणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं कन्फ्युजन आहे की मॅडम, आम्हाला मिळेल का नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, अगदी सेमी गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांची अगदी कॅपेबल समजा जर पेमेंट भरण्याची कॅपॅसिटी नसते तरीसुद्धा तिथे अगदी तुम्हाला तिथे चान्सेस राहू शकतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच त्या प्रोसेसमध्ये तुम्ही भाग घ्यायला पाहिजे असं मला वाटते. अगदी गव्हर्नमेंट नाही मिळालं तरीसुद्धा सेमी गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही अगदी चॉईस फिलिंगच्या वेळेस अगदी तुम्ही व्यवस्थित अगदी चॉईस फिलिंग करा की जेणेकरून ज्या कॉलेजची फीस आहे ती तुम्हाला जर ओके असेल तर तुम्ही नक्कीच ते सगळे चॉईस फिलिंग्स तुम्ही करून अगदी तुम्हाला लास्ट राऊंडपर्यंत तुम्हाला कॉलेजला अलॉटमेंट मिळू शकणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग स्वतः येत असेल तरी नक्की स्वतः करावी. ज्यांना काही डाऊट्स असेल तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा इथं डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या आमचं Paid Counselling चालू झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे, तुमचं MBBSची सीट सिक्युअर करायची असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. अगदी Paid Counselling म्हणून असा मला मेसेज तुम्ही टाकू शकता. अगदी पेड काउन्सिलिंगमध्ये आम्ही पूर्णपणे सर्व्हिस अशी देणार आहे की अगदी महाराष्ट्रामध्ये जे काही 85% कोठा किंवा ऑल ओव्हर इंडिया कोठा 15% आहे, त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला अगदी त्याच फीसमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळणं, आमचं काउन्सिलिंग होणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी तुम्ही अदर स्टेटमध्ये सुद्धा अगदी खूप साऱ्यांचे असे क्वेश्चन आहेत की मॅडम अदर स्टेटचा काय तुमचा चार्ज वेगळा आहे का? नाही मित्रांनो, माझा हा पूर्णपणे ऑल ओव्हर इंडियामध्ये अगदी जी काही पूर्णपणे आपले प्रत्येक स्टेटची काउन्सिलिंग होत असते त्याच्यामध्ये आमचा एकच चार्ज आहे आणि तो एकच चार्ज तुम्ही भरून अगदी आमचा पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येऊ शकता आणि तुमचं अगदी भविष्यामध्ये MBBSचं स्वप्न पूर्ण करू शकता. अगदी महाराष्ट्र असू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, UP, Pondicherry, Chennai अशा प्रत्येक रिजनमध्ये तुम्हाला जर किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा तुम्हाला काउन्सिलिंग करायचं असेल तर पूर्णपणे माझ्या माध्यमातून तुम्हाला अगदी काउन्सिलिंग मिळणारच आहे आणि ती पण फक्त एकाच फीसवरती, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर ज्या काही विद्यार्थ्यांना खरोखरच इंटरेस्टेड आहे त्या विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.